ऐकायचंय माझा राजा कसा होता? ऐका.
पुण्यात माऊली रेठेस सावली गडकोट रावणी शिवशंकर हा. मुक्तीची मंत्रणा, युक्तीची यंत्रणा, दुष्ट दुर्जना प्रलयंकर हा.
दुष्टांस रक्षितो, शत्रू निखंदतो, भावंड भावना संस्थापितो. ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा, माता पिता सखा शिवभूपतो.
एकमेव राजा आहे ज्या राजानं आयुष्यात कधी महाल बांधला नाही. कुठं महाराजांचा रंगमहाल बघितलाय का कुठल्या किल्ल्यावरती? नाही. एकमेव राजा आहे ज्या राजानं कुठल्याही किल्ल्यावरती रंगमहाल बांधला नाही. नव्हे नव्हे, एकमेव राजा आहे ज्याच्या दरबारात कधी परस्त्री नाचली गेली नाही, ज्याच्या दरबारात परस्त्री फक्त वाचली गेली, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा दरबार.
वंश पर जो मलिच्छ वंश पर शेर शिवराज है. जय भवानी, जय शिवाजी. इंद्रजिमी जंब पर, राघव सु अंब पर, रावण सर अंब पर, रघुकुल राज है. पवन बारी बाह पर, शंभुरती नाह पर, दो सहस बाह पर, राम द्विजराज है.
पुण्यात माऊली रेठेस सावली गडकोट रावणी शिवशंकर हा. मुक्तीची मंत्रणा, युक्तीची यंत्रणा, दुष्ट दुर्जना प्रलयंकर हा.
दुष्टांस रक्षितो, शत्रू निखंदतो, भावंड भावना संस्थापितो. ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा, माता पिता सखा.
रायगड म्हणजे किल्ला नाही, तो प्रत्येक मराठी माणसाच्या मनातला आत्मसन्मान आहे.
किल्ल्याच्या अवतीभवती काटेरी रान आहे, काटेरी रान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
स्वार्थावर उभं राहिलेलं राजकारण एक दिवस कोसळतच, पण समाजासाठी उभं राहिलेला नेता कधीच पडत नाही.
तेजतम अंश पर, कंठ जिमी कंस पर, दो मलिक.
इस धरती का हर इंसान राजा की तरह चले और औरंग और उसके जैसा कोई भी शैतान यदि छत्रपती शिवाजी महाराज के स्वराज के विरुद्ध कदम उठाएगा तो मां जगदम्ब की सौगंध, ज्वालामुखी की तरह फटेंगे और भस्म कर देंगे उसे. मैं हराने वाली हर कोशिश को मारेंगे, हर षड्यंत्र को तोड़ेंगे, बाबा साहेब का सपना पूरा करके ही छोड़ेंगे. जय भवानी, जय भवानी.
नाथा अनाथा.
जगदंब.
शाह का रुतबा शह.
तुझा उपकारा जगी तोड नाही, ओवाळीन जीव माझा सावळे विठाई विठ्ठला. माय बापा जन्मभरी.